बातमी बीडमधनं समोर येते. beed हत्या प्रकरणाला 10 दिवस उलटलेले आहेत. आरोपी वाल्मिकी कराडला तात्काळ अटक करण्याची मागणी sandeep kshirsagar यांनी केली आहे. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात.
तर sandeep kshirsagar आपल्यासोबत आहे. संदीपजी, काय प्रामुख्याने बीडचा जो सगळा मुद्दा सुरू आहे त्यावरती आपली काय मागणी आहे, काय भूमिका आहे?
काय बीडचं मला असं वाटतं आपल्या मीडियाला आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आपण सगळ्या महाराष्ट्राने जे बघितलं प्रकार घडला, चुकीचा प्रकार घडला आहे. आमची मागणी एवढी आहे की त्याच्या मागचा जो मास्टर माइंड वाल्मिक कराड ह्याला 307 ह्या गुन्ह्या 302 या कट रचल्यामध्ये त्याला नाव आलं पाहिजे आणि त्याला अटक झाली पाहिजे.
पण एवढी सगळी मागणी केली जाते, एवढी सगळी चर्चा घडते, पण कुठे काही कारवाईच्या दृष्टीने घडताना पाहायला मिळत नाही.
सगळेजण कशामुळं त्या गुन्हा नोंद करायला डिले करतात ते किंवा ह्याचं नाव टाकताना तुम्ही CDR जर मोबाईलचे काढले ना तर 2 मिनिटात तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने कशा कनेक्शन झालेले ते.
बरं, ज्यावेळी विरोधकांकडून हे सगळे मुद्दे उपस्थित केले जातात आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आहे की तो कुठल्याही जाती, धर्म, भाषा, प्रांताचा असेल किंवा कोणीही असेल तरी त्याच्यावरती कारवाई केली जाईल, मात्र होताना तसं दिसत नाही.
हे बघा, हा विषय कोणत्या जाती धर्माचा नाही आहे, हा माणुसकीचा विषय आहे. आणि ज्या पद्धतीने beed जिल्ह्यामध्ये वातावरण होतंय, काही ठराविक beed जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये काही ठराविक लोकांमुळे जातीपातीमध्ये तेढ निर्माण होते. हे 2-3 लोक सरळ केले ना तर जिल्हा आमचा सरळ होऊन जातो, एकदम साध्या पद्धतीने चालणार आमच्या इथे.
बरं, मग एवढी सगळी चर्चा घडताना पुढे काय घडत नाही?
आज सगळ्या ज्या गोष्टी CM साहेबांनी त्या दिवशी ऐकून घेतलेल्या आहेत आणि आज ते सभागृहामध्ये ह्याचं उत्तर देतील.
म्हणजे आज सभागृहात चर्चा होईल प्रामुख्याने असं
आज चर्चा परभणी आणि beed हे दोन्ही ठीक.
beed
परभणीचा पण विषय जो झालेला आहे तो आंबेडकरी विचाराचा जो मुलगा तिथं जे काही त्यांच्यासोबत झालंय चुकीचं झालंय, ह्या दोन्ही विषयामध्ये आज चर्चा होणार.
काय प्रामुख्याने आपल्या सगळ्यांकडून आज भूमिका मांडण्यात येईल?
नाही, जो कुणी गुन्हेगार आहे, जो कुणी मास्टर माइंड आहे, ज्यांनी हा कट रचलेला आहे त्याला समोर महाराष्ट्राच्या आणलं पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Nagpur.